नमस्ते मित्रांनो, तर आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा मी योगिता स्वागत करत आहे. तर आजचा आपला विषय आहे की तुम्ही तुमच्या गाभण बकरीचे feed management कशा पद्धतीने करू शकता. बहुतेक बकरी पालक जे आहेत ते बकरी पालन हे बंदिस्त गोट फार्ममध्ये करतात किंवा त्यांच्या बकऱ्या ज्या आहेत त्या चारण्यासाठी मोकळ्या सोडल्या जातात. तर कुठल्या परिस्थितीमध्ये तुम्ही तुमच्या बकरीचं जे feed management आहे ते कशा पद्धतीने करू शकता. बहुतेक असं बघितलं जातं की ज्या बकऱ्या आहेत, ज्या बाहेर चरणाऱ्या किंवा रानामध्ये चरणाऱ्या ज्या बकऱ्या आहेत त्यांच्या फीड मॅनेजमेंटकडे लक्ष दिलं जात नाही. कारण की त्या बकरी पालकाला काय वाटतं की आपली बकरी ही जी आहे ती खूप खूप ठिकाणी म्हणजे वेगळे वेगळे पालेभाज्या किंवा वेगळे वेगळे झाडांचे पानं वगैरे किंवा वेगळ्या वेगळ्या प्रकारचं गवत हे खाऊन आलेली आहेत आणि मग त्याच्यामुळे ती खूपच आता तिचं पोट भरलेलं दिसत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये जो बकरी पालक आहे तो तिच्या फीड मॅनेजमेंटकडे लक्ष देत नाही. पण हो, तुमच्या एक गोष्ट इथे लक्षात आली नसेल की तुमची बकरी जे काही हिरवा चारा, जे काही गवत, जे काही झाडांचे पाना पाचोळा जो खात असेल तो फक्त तिच्या शरीरामध्ये जातो आणि तिच्या लेंड्यांवाटे तो बाहेर पडतो, पण तिच्या अंगाला तो लागत नाही. म्हणजे सांगायचा अर्थ असा की तिच्यामध्ये जे कॅल्शियमचे प्रमाण आहे, जे मिनरल वगैरे कॅल्शियम वगैरे आहे ते वाढवण्यासाठी तुम्हाला feed management करणं खूपच महत्त्वाचं आहे आणि खूपच गरजेचं आहे. तर त्यासाठी माझा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा आणि पूर्ण तुम्हाला आज मी एकदम सविस्तर पद्धतीने सांगणार आहे की तुम्ही तुमच्या गाभण बकरीचं feed management कशा पद्धतीने करू शकता. तर बकरीला तुम्ही एक फीड देणं खूपच गरजेचं आहे, जेणेकरून ते फीड खाऊन तुमच्या बकरीची ग्रोथ चांगली होते किंवा तिची प्रेग्नन्सी काळामध्ये जे पोटातले छोटे छोटे पिल्लं आहेत त्या पिल्लांची ग्रोथ चांगली होण्यास मदत होते आणि तिचं दूध नंतर डिलिव्हरी झाल्यानंतर दूध पण वाढण्यास मदत होते आणि मेन म्हणजे तिचं जे आरोग्य आहे गाभण काळामध्ये ते चांगले राहण्यास मदत होते. तर तुम्ही अशा परिस्थितीमध्ये तुमच्या बकरीला कुठल्या प्रकारचं फीड देशाल जेणेकरून तिच्यासोबत तिच्या पिल्लांचं पण आरोग्य हे अगदी स्वस्थ आणि निरोगी राहील.
तर चला तर मग आपण आता व्हिडिओकडे वळूयात आणि आपला जो व्हिडिओ आहे तो सुरू करूयात. पण त्यापूर्वी मला माझे जे सर्व जे माझे चॅनल बघणारे आहेत त्यांना एक विनंती आहे की जो कोणी नवीन असेल, तो नवीन माझा व्हिडिओ बघत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे माझे सबस्क्रायबर आहेत तर त्यांनी माझा व्हिडिओ बघून त्यांचे जे काही पशुपालक, त्यांचे जे काही बकरी पालन, कोंबडी पालन तसेच गाई पालन ह्याबद्दल काही प्रश्न जर असेल तर मला कमेंटमध्ये ते विचारू शकता. मी त्यांचं उत्तर जे आहे ते पूर्णपणे प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न करेल. माझ्या चॅनलला लाईक करायला आणि माझी माहिती जर कोणाला आवडली असेल तर ती माहिती इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर चला तर मग आपण वळूयात आपल्या व्हिडिओकडे. तर आजचा आपला विषय आहे की तुम्ही तुमच्या गाभण बकरीचे जे feed management आहे ते कशा पद्धतीने करू शकतात, केव्हा करू शकतात किंवा जे फीड आहे तिला कुठल्या वेळेला देऊ शकतात किंवा ते फीड तुम्ही कशा पद्धतीने बनवू शकता, या सगळ्याबद्दल आज सविस्तर माहिती देणार आहे. हे बघा, मी इथे 2-3 प्रकारचे धान्य घेतलेले आहेत आणि इकडे ह्या ज्या काही वस्तू आहेत 2-3 प्रकारच्या त्या मी घेतलेल्या आहेत. तर ह्या सगळ्यांपासून मी तुम्हाला तुमच्या गाभण बकरीसाठी जे फीड आहेत ते आज लाईव्ह बनवून दाखवत आहेत. तर तुम्ही संपूर्ण माहिती पूर्ण बघा. तर आता मी तुम्हाला तुमच्या गाभण बकरीसाठी एक 5 किलो इतकी क्वांटिटीमध्ये मी तुम्हाला धान्य इथे जे फीड आहे ते बनवून दाखवत आहेत. तर मग बघूयात, इथे आपल्याकडे आहेत हे गहू. गहू प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल असतातच. तर आपल्याला इथे हे जे गहू आहेत ते घ्यायचे आहेत 1.5 किलो. त्याच्यानंतर इथे आपल्याकडे हे आहेत हरभरे. तर हरभऱ्यांचं जे प्रमाण आहे ते घ्यायचं आहे 1 किलो. तुम्ही कुठले पण हरभरे घेऊ शकतात, काबुली हरभरे किंवा आपले साधे गावठी हरभरे घेतले तरी चालेल. त्याच्यानंतर ही आहे मका. ही मका घ्यायची आहे तुम्हाला साधारण 1.5 किलो. म्हणजे हे 1.5 किलो आणि हे 1.5 किलो झाले 3 किलो आणि ही 1 किलो हरभरे असे तुमचे 4 किलोचे इथे धान्य तयार झालेले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही इथे घेऊ शकता ही सोयाबीन. सोयाबीन पण आपल्या घरात असतेच, तर ही सोयाबीन पण तुम्ही साधारण 1 किलो घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीनं गहू 1.5 किलो, मका 1.5 किलो, हे 3 किलो आणि हरभरा 1 किलो 4 किलो आणि सोयाबीन 1 किलो 5 किलो असे तुम्ही हे चार जे धान्य आहेत ते असे 5 किलो तुम्ही घ्यायचे आहेत आणि हे चारही धान्य अशा प्रकारे एकत्र करायचे आहेत. हे बघा, हे झाले हरभरे. त्याच्यानंतर याच्यामध्ये ओतूयात हे गहू, त्याच्यानंतर ही मक्का आणि त्याच्यानंतर ही शेवटचं एक इन्ग्रेडियंट ते म्हणजे सोयाबीन. आणि हे सर्व एक व्यवस्थित पद्धतीने तुम्ही एकत्र करून घ्यायचं आहे आणि याचा एक मस्त असा बारीकसा भरडा बनवायचा आहे. आणि नंतर याचा भरडा तुम्ही जेव्हा बनवशाल, भरडा केल्यानंतर माझ्याकडे इथे हे बघा, इथे हा भरडा याचा बनवलेला आहे, कारण की हे खाद्य मी माझ्या बकऱ्यांना, ज्या गाभण बकऱ्या आहेत त्यांना कंटिन्यू देतच असते, आज तुम्हाला पण दाखवत आहे. तर हे ऑलरेडी माझ्याकडे याचा भरडा आहेतच. तर हा या चारही वस्तूंचा जो भरडा आहे आणि हा भरडा करताना एक लक्षात ठेवायचं की हा भरडा जो आहे थोडासा जाड करायचा, कारण की खूपच जर पिठावानी बारीक जर केलं ना तर तुमच्या बकऱ्यांना तो खाता येणार नाही, कारण की ते त्या जर खायला गेला ना तर त्यांच्या नाकामध्ये ते पिठासारखं उडतं, त्याच्यामुळे ते शिंकतात, होण्याची भीती असते. आता तुम्ही बघू शकता हा माझ्याकडे या सगळ्या ज्या धान्यांचा भरडा आहे तो आहे. तर ह्या भरड्यामध्ये तुम्ही अजून काय टाकू शकतात जेणेकरून तुमच्या बकरीची आणि बकरीच्या पिल्लांची ग्रोथ ही चांगल्या प्रकारे होऊ शकते. त्या दादाने मला कमेंट केली होती की ताई तुम्ही ह्या सगळ्या कडधान्यामध्ये तांदूळ का घेत नाहीयेत? पण हो मित्रांनो, तांदूळ घेण्याबद्दल काही वाद नाहीयेत, पण तांदूळ मध्ये जे कॅल्शियम, मिनरल्स हे जे घटक आहेत, फॉस्फरस, ते खूपच कमी प्रमाणात असतात. तर तुम्ही तांदूळ इथे न घेता हे जर धान्य घेतले, म्हणजे हे जे मोठे धान्य आहेत, समजा इथे हरभरा आला किंवा मक्का, सोयाबीन, हे जे मोठे मोठे धान्य असतात ना, तर त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात, भरपूर प्रमाणात कॅल्शियम, फॉस्फरस, मिनरल्स असतं. तर तुम्ही हे जे धान्य आहेत ते तुमच्या गाई असो, म्हशी असो किंवा बकरे असो, ह्या प्रत्येक जनावरांना तुम्ही अशाच प्रकारचे मोठे मोठे धान्य देत चला. तर तांदूळ याच्यामध्ये ऑप्शन आहे, तांदूळ तुम्ही वाटलं तर देऊ शकता किंवा नाही दिले तरी चालेल. आता या भरड्यामध्ये आपण हा जो भरडा केला आहे ह्या भरड्यामध्ये साधारण 10 ग्रॅम इतकी तुम्ही हळद टाकू शकता. हे बघा, 10 ग्रॅम इतकी हळद टाकू शकतात. नंतर हे जे मोहरी घेतलेली मी, तर ही मोहरी पण तुम्ही साधारण एक 10 ग्रॅम मोहरी तुम्ही यात टाकू शकता. हे बघा. आणि त्याच्यानंतर बहुतेक फार्म असं होतं की हे जे भरड्याचं मिश्रण आहे त्या बकऱ्या खात नाहीत किंवा हळदी पण बकऱ्या खात नाहीत. तर अशामुळे काय करायचं, बकरी अगदी व्यवस्थित चांगल्या पद्धतीनं खाणार यासाठी काय करायचं की तुम्ही त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा. हे बघा, आता मी इथे साधारण एक 20 ग्रॅम, 15 ते 20 ग्रॅम गूळ असेल तो गूळ, हा जो गूळ आहे मी आता इथे फोडून घेतलेला आहे. तर हा गूळ, फोडलेला गूळ तुम्ही जेव्हा तुमच्या, हा गूळ केव्हा टाकायचा, तुम्ही जेव्हा तुमच्या बकरीसमोर खाद्य ठेवणार आहेत त्याच्या 5-10 मिनिट पहिले तुम्ही हा गूळ अशा पद्धतीनं या खाद्यामध्ये असा मिक्स करायचा, जेणेकरून तुमची जी बकरी आहे, एखादी बकरी बाय चान्स खात पण नसेल तर ती व्यवस्थित हे जे फीड आहे ते व्यवस्थित खाणार आहेत. हे बघा, अशा पद्धतीनं हा गूळ आहे तो या जो बकऱ्यांचं खाद्य आपण बनवलेलं आहे त्यात मिक्स करायचं. आणि याच्यामध्ये हळदी पण असल्यामुळे हे जे खाद्य आहे ते असं व्यवस्थित मिक्स करून नंतर आपण आपल्या बकरीला देऊयात. तर हे बघा, माझ्या या बकऱ्या आहेत त्या खूपच आवडीनं हे खाद्य खात आहेत. तर तुम्ही पण तुमच्या बकऱ्यांना अशाच पद्धतीनं, स्पेशली ज्या गाभण बकऱ्या आहेत त्या बकऱ्यांना तुम्ही देखील अशाच पद्धतीनं हे feed management करू शकता आणि तुम्ही त्यांना हे फीड खाऊ घालू शकता, जेणेकरून. तर बघा, या माझ्या ह्या दोन्ही ज्या बकऱ्या आहेत त्या दोन्ही पण गाभण आहेत. कारण आता त्या 4 महिन्याच्या झाल्या होऊन गेल्या असेल आणि ह्या दोन्ही पण अगदी व्यवस्थित अशा हे जे फीड आहे ते खात आहेत. इथे बघू शकता की किती चांगल्या प्रकारे माझ्या ज्या बकऱ्या आहेत त्या हे जे फीड आहे ते खात आहेत. तर आजच्यासाठी इतकंच आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. नमस्ते.